राज्याचे राज्यमंत्री माननीय नामदार संजयभाऊ बनसोडे साहेब, श्री बाळासाहेबजी पाटोदे, सतीश पाटील मानकीकर, बिपिनजी पाटील, शहाजी पाटील, मदनजी पाटील, राहुलजी अकनुरे, अंकुशजी ताटपल्ले.
परत एकदा मी एक घोषणा घेतल्याच्या नंतर कार्यक्रमात शिवाजी महाराज की दोन्ही हात वर करायचे आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, क्षत्रिय कुलावंतश राजाधिराज बहुजन प्रतिपालक राजनीती धुरंधर सिंहासनाधीश्वर श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की. या ठिकाणी मी प्रसिद्ध शिवव्याख्याते सुशीलजी नायकवाडे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं व्याख्यान सुरू करायचं आहे. सर्व उपस्थितांना विनंती आहे.
स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, माता अहिल्याबाई होळकर, माता सावित्री या सर्व महामानवांच्या चरणी मी नतमस्तक होतो. आणि आज ज्यांची जयंती आहे सेवालाल महाराज यांनाही वंदन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं होऊ घातलेला हा शिवजन्मोत्सव सोहळा उदगीरकरांच्या अथक परिश्रमातून मोठ्या उत्साहातून उभा राहिलेला हा सोहळा या ठिकाणी येणं तसं मला शक्य वाटत नव्हतं की मी येऊन व्याख्यान करेल म्हणून. आणि म्हणून मी माझी कॉपी असणारी बोलण्यातली ज्ञानेश्वर महाराज सोळंके यांना जा आणि व्याख्यान करा म्हणून सांगितलं होतं. तशी परमिशन आयोजकाकडून मिळावी म्हणून विनंती करत होतो, पण आयोजकांची विनंती होती नाही तुम्ही यायला पाहिजे, नाही तर मग पुढच्या वर्षी या. म्हणजे हे प्रेम बऱ्याच लोकांना जमत नाही, लाभत नाही. तुम्ही या, पुढच्या वर्षी या. मी असे आजपर्यंतचे कॅन्सल झालेले कार्यक्रम आम्ही पाहिले ना, तर तिथं आयोजकांचं बोलणं ऐकावं लागतं. कसं काय येत नाही, ॲडव्हान्स घेत नाही, सोपं आहे का?
तारीख कशाला घेतली, कुठलाही कसलाही शब्द नव्हता. काही हरकत नाही, पुढच्या वर्षी या, या वर्षी व्याख्यान होणार नाही. मला मनाचा मोठेपणा वाटला आयोजकांचा, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि तरी सुद्धा ज्ञानेश्वर महाराजाला मी सोबत घेऊन आलोय. माझ्या इथं समोर बसलेले आमचे ज्ञानेश्वर महाराज सोबत आहेत, स्टेपनी म्हणून सोबत असावं, गेला टायर कामातून तर सोबत असावं. आयोजक समिती, नियोजन समिती, सर्व सदस्य, माझे क्लासमेट आमचे कोयले सर यांच्या घरी आल्याच्या नंतर जेवण झालं, मी गोळी घेतली आणि बरा झालो. तसं उदगीरला येण्याची माझी ही तिसरी वेळ आहे. एकदा 10 वर्षापूर्वी व्याख्यानाला आलेलो होतो, नंतर 4-5 वर्षापूर्वी कोयले सरांच्या शाळेवर आलेलो होतो आणि आता तुम्हा सर्वांच्या प्रेमाखातर या ठिकाणी येण्याचा योग लाभला. मी नेहमी सांगत असतो, आता शांतता ठेवा सगळ्या, चुळबुळ कसलीच नको. छत्रपतींचे मावळे आपण छत्रपतींचे विचार ऐकायला बसलो, मी एवढे विचार ऐकायला बसलो, मी एवढ्या तळमळीनं सलाईन काढून आलो, त्याची तुम्ही जाण राहू द्या आणि कसलीच कुठलीच चुळबुळ होऊ देऊ नका. घरातले गणपती चौकात आले, घरातले गणपती चौकात आले, पण चौकातले छत्रपती घरात गेले नाही. आणि जोपर्यंत चौकातले छत्रपती घरात जात नाही, घरातले छत्रपती देवघरात जात नाही, आणि जोपर्यंत देवघरातल्या छत्रपतींचे गर्भसंस्कार आमच्या गर्भवती स्त्रीवर होत नाही, तोपर्यंत पुन्हा छत्रपती जन्माला येत नाहीत. हा साधा विचार लक्षात आला पाहिजे. राजा पुन्हा जन्माला या म्हणतो आम्ही. राजा.